Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagarमध्ये रुबाब व सुप्रभात उद्योग समूहातर्फे भव्य बैलपोळा उत्सव. परंपरेचा, श्रद्धेचा आणि संस्कृतीचा संगम घडवणारा सोहळा अहिल्यानगरकरांच्या मनात घर करून गेला. शेतकऱ्याच्या श्रमाचे खरे सोबती म्हणजे त्याचे बैल आणि त्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा. अशा शब्दात शहरात आज रुबाब उद्योग समूह आणि सुप्रभात दूध फार्म उद्योग समूह यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडलेल्या भव्य बैलपोळा उत्सवाचे महत्त्व अधोरेखित झाले. परंपरा, श्रद्धा आणि संस्कृती यांचा सुंदर संगम घडवत हा सोहळा अहिल्यानगरकरांच्या मनात अविस्मरणीय ठसा उमटून गेला. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे जाधव डागवाले यांच्या बैलजोडीची भव्य मिरवणूक. ही बैलजोडी यंदाच्या पंढरपूर वारीतील तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील नगारांच्या रथ मिरवणुकीत सहभागी झालेली असल्यामुळे या कार्यक्रमाला अधिक पवित्र आणि ऐतिहासिक महत्त्व लाभले. मिरवणुकीत वाजणारे ढोल ताशे, नगारांचा गजर, पारंपरिक पोशाखातील सहभागी आणि सजवलेल्या बैलांच्या डौलदार चालणीमुळे सोहळ्याला एक वेगळं सौंदर्य लाभलं होतं. नगर कल्याण रोडवरील डागवाले मळा येथे पारंपरिक विधीपूर्वक बैलांचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप यांचे बंधू, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सचिन जगताप, भाजपचे ज्येष्ठ नेते किशोर डागवाले व आशाताई डागवाले, माणिकराव विधाते, गोरख डागवाले, अशोकराव जगधने, राजेंद्र लेंडकर, राजेंद्र जाधव, रोहित डागवाले, सनी जाधव, दत्ता गाडळकर, नितीन डागवाले, अक्षय जाधव, अतुल दातरंगे, रोहन डागवाले, रोहन लेंडकर, सुहास पाथरकर, बाळासाहेब भुजबळ, अनिल शिंदे, सचिन भिंगारकर, ब्रिजेश ताठे, संदीप नामदास, किरण ताकपेरे, सचिन पाथरकर, मयूर सैंदाने, अनिल धाडगे, मंगेश तळोले, रवी साळुंके, यश डागवाले, तेजस डागवाले, अक्षय दातरंगे, मंथन डागवाले, ऋषी पिलगर, दीपक पिलगर, संकेत बालटे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आज नगर शहरामध्ये म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आज बैल सण, बैलपोळ्याचा सण अत्यंत उत्साहामध्ये या संपूर्ण शहरामध्ये सुरू आहे. आणि त्याचाच भाग म्हणून गेल्या दहा ते बारा वर्षापासनं सुप्रभात दूध फार्म व रुबाब उद्योग समूह या दोन्ही फर्मच्या संयुक्त विद्यमानाने ह्या वर्षी देखील अत्यंत भव्य दिव्य असा पोळ्याचा उत्सव आपण साजरा करतोय. हा साजरा करत असताना आपण पाहिला असाल का या आधुनिक युगामध्ये ट्रॅक्टरच्या शेतीला जास्त प्राधान्य देत असताना सुद्धा आम्ही आमची संस्कृती, आपलं मराठीपण जपण्यासाठी आज आपण पाहिलं असेल का सहा बैल आम्ही पाळतोय. त्याचा कुठं म्हणजे शेती सगळी ट्रॅक्टरनीच करतो, पण एक हाऊस आणि हे कुठंतरी जपलं पाहिजे म्हणून आज आपण हे सहा बैल आमच्या इथं आज आहे. आणि आपण पाहिलं असेल की सगळीकडे चालू आहे की गोवंश हत्येच्या प्रकरणामध्ये आज जर पाहिलं असेल की आमचेच कार्यकर्ते सुद्धा जर कुठं बाजारामध्ये असू द्या, कुठं असू द्या, खाटकांकडं किंवा कापण्यासाठी जर गाय असू द्या, बैल असू द्या, जर जात असेल तर आम्ही प्रतिबंध करण्याचं काम आमचे कार्यकर्ते सुद्धा करत आहेत. आणि निश्चित आज ते जोपासलंच पाहिजेत, आज ती काळाची गरज आहे. आज आम्ही तर आमच्या पाहुण्यांना, मित्रपरिवारांना, म्हणजे माझे सांगा उदाहरणार्थ सांगायचं, आमची बहीण आहे त्या की पुण्याला आहेत, आमच्या भाच्यांना, त्यांच्या मुलाला सुद्धा पोळा कळला पाहिजे. आपण ही संस्कृती जपतोय, त्यासाठी सर्वांना निमंत्रित केलंय. आमचे सर्व नातलग, मित्रपरिवार, आमचे कार्यकर्ते इथं सर्व उपस्थित राहिलं, त्यांचं सुद्धा मी मनापासून स्वागत करतो. मी माझ्या वतीनं, सुप्रभात दूध फार्मच्या वतीनं व रुबाब उद्योग समूहाच्या वतीनं सर्वांना पोळ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
प्रमाणे यावर्षी आपण बैलपोळा पोळा उत्साह अ, मोठ्या प्रमाणात साजरा करत आहोत, नाही का? आणि अ, आम्ही प्रत्येक वर्षी बैलपोळा हा सर्व आमचे नातेवाईक, मित्र परिवार सर्वांना बोलून सर्वांना या उत्सवाचा सहभाग घेता यावा किंवा घ्यावा या हेतूने आम्ही सर्वांना इथं अ, निमंत्रित करतो. आणि बैलपोळा हा खूप मोठ्या प्रमाणात आमचा असतो आणि बैलपोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
Bailpola दोन हजार पंचवीस सुप्रभात दूध फार्म व रुबाब उद्योग समूह यांच्या मार्फत Bailpola दोन हजार पंचवीस हा मोठ्या थाटामाटात आणि अतिशय भव्य प्रमाणात असा आम्ही साजरा करत आहोत. दोन हजार पंचवीस साली यंदा पाऊस योग्य वेळेस पडल्यामुळं खरीपाचा हंगाम टायमावर शेतकऱ्याच्या हातात आल्यामुळं तमाम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना म्हणजे हा सण दिवाळीसारखा मोठ्या उत्सवात आणि धामधुडाक्यात साजरा करण्याचा यावेळेस म्हणजे एक चान्स आलेला आहे पाऊस टायमावर झाल्यामुळं. आणि त्याच्यामुळं आम्ही पण दरवर्षी सालापातप्रमाणे आमच्या आजोबांपासून, काका वडिलांपासून जसं आम्हाला बैल म्हणजे संगोपन आणि बैल जोपासण्याची जी आवड आहे, तर आता आमची म्हणजे ही तिसरी चौथी पिढी का आमच्या घरात बैल आणि घोडे हे प्रत्येक म्हणजे दरवर्षी हे असतातच. आणि सालाबादप्रमाणे ह्या वर्षी दोन हजार पंचवीसला आम्ही असं सहा बैलांच्या मार्फत एकदम भव्य दिव्य असा Bailpola साजरा केला आणि दरवर्षी असा करत राहू. आणि येणारी ही आमची छोटी पिढी पण आता आम्ही याच्यात म्हणजे त्यांना नाही का अशा पद्धतीने हा सहभागी करून पूर्ण आमचे सगळे पै पाहुणे, मित्र, आमचे नातेवाईक, संबंधी लोक सगळे म्हणजे आम्ही मोठ्या धूमधडाक्यात आता सुप्रभात दूध फार्मवर हा Bailpola अतिशय उत्कृष्ट पद्धतीने साजरा करतोय, करत राहू. आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.